ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी एक आटपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता तो आपली शेती भाती करून सुकाणं नांदत होता एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली विटाळ तसाच घरात कालविला त्या दोषाने काय झालं तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला देवीची करणी दोघही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या आईचं श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाक केला इतक्यात काय चमत्कार झाला किरीचं भांडं उघडं होतं त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं ते त्या कुत्रीनं पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल म्हणून उठली पटकन किरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळतो खोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कंबरट्यात मारलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेऊ घातलं कुत्रीला उष्टमाष्ट घातलं नाही सारा दिवस उपास घडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणाली म्हणजेच बैलाला येऊन म्हणाली आणि आक्रोश करून रडू लागली बैलाने तिला कारण विचारलं तशी म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही किरीच्या पातेल्यात सर्पानं गळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवलं माझ्या सुनेला राग आला तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली माझं सारं अंग दुखत आहे याला मी काय करू बैलानं तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटाळाशी विटाळ घरात कालवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मला मारलं मी देखील आज उपाशीहीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं लागेच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातलं दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला घोर आराण्यात गेला तिथं ऋषींचा मेळा पहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्यांना प्रश्न केला तू असा चिंतांग्रात का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे कृपा करून मला ह्याचा उपाय सांगा तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचा उपवास कर हे व्रत कसं करायचं ते सांगतो भाद्रपद महिनेचा चांदण्या पंथाखाली पंचमी येते त्या दिवशी काय करावं ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्टानं दंत धावण करावं आवळकाठी कुटून घ्यावी तिळ वाटून घ्यावे ते तेल केसाला लावावं मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्र नेसावी चांगल्या ठिकाणी जावं अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं या व्रतानं काय होतं रजस्वला दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता मिळते आणि नाना तीर्थांच्या स्नानांचं पुण्य लागतं नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं मणी इच्छिल कार्य होतं मुलानं हे व्रत केलं त्याचं पुण्य आईबापांना दिलं त्या पुण्यानं काय झालं रजदोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसवून स्वर्गास गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा पूर्ण हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी, सुपल संपर्ण जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद